नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत चमचमीत असे छोले भटुरे कसे बनवायचे. एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे. छोले बनवण्यासाठी आपण कुठलंही वाटण करणार नाही आहोत, त्यामुळे अगदी फटाफट छोले तयार होतात, मस्त चविष्ट असे होतात. त्याचबरोबर आपण बघणार आहोत मस्त टम्म फुगलेले असे भटुरे कसे बनवायचे. छान कुरकुरीत असे राहतात, त्याचबरोबर ते बराच वेळ अगदी तसेच फुललेले राहतात. यासाठी काही सोप्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. छोले भटुरे बनवण्यासाठी इथं मी एक वाटीभर छोले किंवा आपण त्याला काबुली चणे म्हणतो, तर ते रात्रभर छान असे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. भिजल्यानंतर ते इथं अगदी दुप्पट असे होतात. तर छोले चांगले भिजलेले आहेत. सगळ्या याच्यातलं पाणी सगळं मी काढून टाकलंय आणि आता हे छोले एका कुकरमध्ये घालत आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. साधारणपणे इथं मी एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून मध्यम आचेवर कुकरला याच्या आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छोले शिजत आहेत तोपर्यंत आपण भटुऱ्यांसाठी लागणारं पीठ भिजवायला घेणार आहोत. तर इथं मी 4 वाट्या मैदा व्यवस्थित चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूया अर्धी वाटी बारीक रवा. रवा घालायचा म्हणजे काय होतं की भटुरे चांगले कुरकुरीत होतात, त्याचबरोबर ते बराच वेळ तसेच टम्म फुगलेले राहतात. त्यामुळे इथं मी 4 वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी रवा घातलेला आहे. आता तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं इथं मी 2 पळ्या तेल घातलंय. थोडीशी एक चमचाभर साखर घातली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचंय. आता यामध्ये आपल्याला घालायचंय 4 चमचे किंवा साधारणपणे अर्धी वाटी फ्रेश असं दही. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. दही घातलंय त्यामुळे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला फार पाणी लागत नाही. तर अशा पद्धतीनं मी सगळे जिन्नस छान एकजीव असे करून घेतलेले आहेत. व्यवस्थित हाताने अशा पद्धतीनं चोळून घ्यायचं. आता आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपण पुरीला ज्या पद्धतीनं पीठ भिजवतो तसंच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं, लागेल असं पाणी घालायचं, कारण यामध्ये आपण ऑलरेडी दही घातलंय त्यामुळे बऱ्यापैकी पीठ ओलसर झालेलं असतं. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त घट्ट असायचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं पीठ मी छान मळून मळून घेत आहे, म्हणजे भटुरे अगदी छान फुलले जातात. 4-5 मिनिटं पीठ चांगलं मळून मळून घेतलंय. आता याला वरून थोडंसं पुन्हा तेल लावून घेत आहे. पुन्हा थोडंसं मळून घेऊया आणि एका भांड्यामध्ये काढून झाकण ठेवून आपल्याला हे साधारणपणे तासभर तरी असंच भिजत ठेवायचं आहे. अगदी 2-3 तास भिजलं तरी काही हरकत नाही, परंतु कमीत कमी 1 तास आपलं हे पीठ भिजलं पाहिजे. कुकरच्या 6 शिट्ट्या होऊन कुकर चांगला थंड झालाय. तरी तर बघू शकता छोलेही अगदी मस्त मऊ असे शिजलेले आहेत.
आता याच्यातले अगदी थोडेसे छोले म्हणजे साधारणपणे हा भाजीचा चमचा भरून छोले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. हे छोले आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. छोले वाटून झालेत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं मी 4 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जाईल पाव चमचा मोहरी, थोडंसं हिंग. आता आपण याच्यात जिरं नाही घालणार आहे, तर जिऱ्याऐवजी जिरे पावडर वापरणार आहोत. आता इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक असे कापून घेतलेले आहेत. तर हा कांदा आपल्याला चांगला तेलावरती परतून घ्यायचा आहे. हलक्याशा सोनेरी रंगावर कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता कांदा चांगला फ्राय झालाय. कांद्याला हलकासा सोनेरी रंग देखील आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे 2 चमचे आलं लसूण पेस्ट. पुन्हा एखादा मिनिटभर हे परतून घेऊया. आता यामध्ये घालूया 2 मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक असे कापून घेतलेले आहेत. टोमॅटो घेताना छान लालसर असे टोमॅटो घ्यायचे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची. म्हणजे काय होतं की टोमॅटो अगदी व्यवस्थित असा मऊ होतो किंवा शिजला जातो. तर आता मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलंय आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनिटं याची वाफ काढून घेणार आहे. झाकण काढून बघूया. तर इथं बघू शकता टोमॅटो चांगला मऊ असा झालेला आहे. थोडंसं हलवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. 1 चमचाभर एव्हरेस्ट छोले मसाला घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचाभर लाल तिखट घेतले, पाव चमचा हळद आहे, 1 चमचाभर धने पावडर आणि 1 चमचाभर जिरे पावडर घेतलेली आहे. आता हे सगळे सुके मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता हे सगळे सुके मसाले 2-3 मिनिटं चांगले तेलावरती परतून घेऊया. चांगले तेल सुटेपर्यंत परतायचे म्हणजे भाजीला रंग छान येतो. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत, बघू शकता. आता यामध्ये घालूया शिजवलेले छोले. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचे आपण जे थोडेसे छोले मिक्सरला बारीक असे वाटून घेतलेले होते त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ती पेस्ट देखील आपल्याला यामध्ये घालायची आहे. हे अशा पद्धतीनं छोले वाटून घेतल्यामुळे काय होतं की भाजीला टेस्ट खूप छान येतो, छान येते. त्याचबरोबर मस्त दाटसर अशी आपली ही छोलेची भाजी तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीनं थोडेसे छोले अवश्य वाटून घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आपण जास्तही पातळ भाजी नाही करणार आहोत आणि जास्तही घट्ट नाही ठेवायचं. तर यामध्ये मी अजून साधारणपणे 2 वाट्या इतकं पाणी घालणार आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घातलंय. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि मध्यम आचेवर ही छोलेची भाजी आपल्याला 5 ते 6 मिनिटं फक्त उकळून घ्यायची आहे. सुरुवातीला ही थोडीशी तुम्हाला पातळ वाटेल, परंतु शिजल्यानंतर किंवा थोडीशी थंड झाल्यावर याला व्यवस्थित घट्टपणा येतो. तर इथं बघू शकता 5-6 मिनिटं भाजी चांगली उकळली आहे, मस्त असा सुगंध येतोय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बघू शकता अगदी मस्त परफेक्ट अशी आपली ही थिक ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. थंड झाल्यावर याला अजून थोडासा घट्टपणा येतो. आता गॅस बंद करूया. छोले बनवून तयार आहेत. लगेचच भटुरे बनवायला घेणार आहोत. तर इथं आपलं हे भटुऱ्यांचं पीठ एक तासभर चांगलं भिजलंय. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामधला एक साधारणपणे मोठ्या पुरीच्या आकाराचा किंवा अगदी आपण छोटी चपाती बनवतो त्या आकाराचा एक पिठाचा गोळा मी काढून घेत आहे. हातावर अशा पद्धतीने एकसारखा करायचा आहे आणि सुक्या पिठामध्ये बुडवून याचा आपल्याला छान गोल गरगरीत असा भटुरा लाटून घ्यायचा आहे. भटुरा लाटताना अशा पद्धतीनं सगळीकडनं छान एकसारखा असा लाटून घ्यायचा आणि तो पुरीपेक्षा थोडासा जाडच ठेवायचा लाटताना. तर अशा पद्धतीनं बघू शकता मी सगळीकडनं व्यवस्थित असा भटुरा लाटून घेतलेला आहे आणि याची जाडी बघू शकता. साधारणपणे मी अशा जाडीचा पुरीपेक्षा म्हणजे अगदी पुरीपेक्षा थोडासा जाड ठेवलेला आहे. कढईमध्ये तेलही चांगलं गरम झालेलं आहे. व्यवस्थित तेलामध्ये सोडून घेऊया. सुरुवातीला भटुरा तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. एक 30 सेकंदासाठी तरी गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे तो अगदी छान टम्मा असा फुलला जातो. नाहीतर काय होतं की तेल खूपच कडकडीत गरम असेल तर तो पटकन करपला जातो आणि व्यवस्थित फुगला जात नाही. त्यामुळे ही खूप महत्त्वाची टीप आहे की भटुरा तेलात सोडल्यानंतर सुरुवातीला साधारणपणे 30 सेकंदासाठी तरी आपल्याला गॅस अगदी लोच ठेवायचा आहे आणि तेल मध्यम गरम असलं पाहिजे. तर बघू शकता इथं मस्त टम्म असा आपला हा भटुरा फुललेला आहे. दोन्ही बाजूने आलटून पालटून छान हलक्याशा गोल्डन रंगावर फ्राय करून घ्यायचा, अगदी हलकासा गोल्डन रंग. तर बघू शकता मस्त असा आपला हा भटुरा बनवून तयार आहे. छान फ्राय देखील झालेला आहे आणि बघू शकता अगदी बराच वेळ तो असाच टम्म फुगलेला राहतो. तर याच पद्धतीनं मी फटाफट असे सगळे भटुरे बनवून घेणार आहे आणि गरमागरम सर्व करणार आहे. तर इथं बघू शकता अगदी झटपट फक्त 20च मिनिटात टम्म फुगलेले भटुरे आणि त्याचबरोबर चमचमीत असे छोले बनवून तयार आहेत. सोबत मी सॅलड देखील बनवलेलं आहे.
तर या पद्धतीनं ही डिश नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी कुरकुरीत असे हे भटुरे तयार होतात, त्याचबरोबर ते बराच वेळ तसेच टम्म फुगलेले राहतात. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.